Thane शहरातील क्राईम ब्रँचच्या anti human trafficking cell A H T सीनं उल्हासनगरामध्ये मारलेल्या धाडीमध्ये सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या धाडीमध्ये किरण राजदेव या दलाल महिलेला अटक करण्यात आली असून दोन पीडित तरुणींची सुटका करण्यात आली आहे. मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कार बाजार, जय मातादी नगर, शांतीनगर या परिसरात फाल्कन हॉटेलजवळ एक महिला दलाल तरुणींना देह व्यापारासाठी ग्राहकांना पुरवण्याच्या उद्देशानं तिथं येणार होती. या माहितीनुसार A H T C Thane शहरच्या टीमनं तात्काळ कारवाई करत बोगस ग्राहक आणि पंचांना पाठवून सापळा रचला. सापळा यशस्वी ठरला आणि छापा मारून किरण राजदेव या दलाल महिलेला अटक करण्यात आली. या महिलेच्या ताब्यातून दोन पीडित तरुणींची सुटका करण्यात आली आहे. प्राथमिक तपासामध्ये ही दलाल महिला गेल्या दोन ते तीन वर्षापासून या धंद्यामध्ये सक्रिय असून ती तरुणींना देह व्यापारामध्ये ओढण्याचं काम करत असल्याचं उघड झालं. आरोपी महिलेवर विविध कलमांखाली आणि पिटा या कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून सुटका करण्यात आलेल्या पीडित तरुणींना सुरक्षिततेसाठी महिला सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलं आहे. N T V news Marathi, Thane, Ulhasnagar.